मी मनीषा, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण तीस साईजमध्ये परफेक्ट छातीच्या मापानुसार बाहीची घडी आपल्याला कशा पद्धतीने टाकावी लागते आणि आपल्याला कशी बाही कट करायची आहे, आकार कसा द्यायचा आहे, दंडघेर कसं मार्किंग करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला किती जास्त घ्यायचं आहे आणि वरून येणारं माप आपल्याला बाहीच्या उंचीनुसार किती घ्यायचं आहे खूप सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपण बघूया तीस साईजमध्ये बाहीची घडी आपल्याला किती घ्यावी लागते. परफेक्ट आपल्याला ती जोडायला सुद्धा पुरली पाहिजे. तीस भागिले चार, इथे आपल्याला साडेसातची परफेक्ट घडी घ्यावी लागते, ते लक्षात घ्यायचं आहे. ही परफेक्ट आपल्याला ही घडी जोडायला पुरते, त्यामध्ये जास्त नाही घेतलं तरी सुद्धा चालतं. जर तीस साईजमध्ये तुमच्या बाहीची उंची पाच तयार असेल त्यांनी मग एक इंच वाढवून सहा वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अस्तरच्या बाही अनुसार इथं आपण बघत आहोत ते लक्षात घ्यायचं आहे. सहा घ्यायचं आहे, एक इंच वाढवून, ते लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला साधी बाही जर शिलाई करायची असेल तर मग काय करायचं आहे, पाच मध्ये पाच बाही तुमची जर तयार आहे, साधे बाहीमध्ये मी सांगते इथे आपण अस्तरमध्ये फक्त आपल्याला एकच इंच जास्त घ्यायचा ते लक्षात घ्या. आणि साधी बाही जर तुम्हाला कटिंग आणि शिलाई करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही दीड इंच जास्त घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. कारण की साधे बाहीमध्ये आपण खालच्या बाजूला पट्टी थोडीशी आपल्याला घडी करून नंतर आपण हात शिलाई करतो, ते लक्षात घ्या. आणि वरच्या बाजूला अर्धा इंच कंपल्सरी लागतं, म्हणून साधी बाही जर तुम्हाला कट करायची असेल तर दीड इंच जास्त घ्या आणि अस्तरची बाही जर तुम्हाला शिलाई करायची असेल तर तुम्ही काय करायचं आहे, एक इंच जास्त घ्यायचं, ते विसरू नका. आता इथे आपल्याला बाहीचं कटिंग आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे ते बघणार आहोत. इथे मी पेपर घेतलेला आहे आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने तुमच्या मापाचा पेपर कटिंग करून ठेवायचा आहे. म्हणजे काय होईल, तुम्हाला पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीसावरती मार्किंग करायला एकदम असं सोपं जाणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता ही आपली पूर्ण बंद बाजू आहे, ते लक्षात ठेवा. आणि खालच्या बाजूने पेपर एका लाईनीमध्ये सरळ आहे का ते सुद्धा बघायचं आहे. ही आपली बंद बाजू आहे. सर्वात आधी आपल्याला घडीचं मार्किंग करायचं आहे. तीस साईजमध्ये आपल्याला परफेक्ट घडी साडेसातची घ्यायची आहे, ते लक्षात ठेवा. आता ही बंद बाजू हे पहा, ह्या बाजूने साडेसात इंचावरती मार्किंग इथे करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा वरच्या बाजूला आपल्याला एक साडेसात इंचावरती मार्किंग असं करून घ्यायचं आहे. अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण बंद बाजूने ह्या बाजूला घडीचं मार्किंग केलेलं आहे, ते लक्षात घ्या. आता इथे आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. बाहीची उंची इथे आपण अस्तरच्या बाही अनुसार बघत आहोत, ते लक्षात घ्यायचं आहे. बाहीची उंची आपली इथे पाच तयार होणार आहे. एक इंच वाढून आपल्याला सहा वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मी सहा वरती मार्किंग करून घेते. हे पहा अशा पद्धतीने इथे सुद्धा मी पुढच्या बाजूला एक सहा वरती मार्किंग करून घेते. अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एक लाईन ओढून झालेली आहे. हे पहा बघू शकता इथे आपण घडीचं मार्किंग केलं, इथून इकडच्या बाजूला आपण उंचीचं मार्किंग केलं. आता दंडघेर, तुमचा दंडघेर जर पाच इंच असेल, हे पहा इथे मी पाच इंचावरती मार्किंग करून घेते. दंडघेर आपला इथे पाच इंच आहे, लक्षात घ्या. पाच इंचामध्ये प्लस आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन कंपल्सरी ठेवावं लागतं, ते लक्षात ठेवायचं आहे. हे पहा जरी फिट्ट झाला तरी उसवायला आपल्याला ते सोपं पडतं, ते लक्षात ठेवायचं आहे.
आता इथे तुमचा जेवढा दंडघेर असेल तेवढा तुम्ही इथे मार्किंग करून घ्या. पावणे पाच असेल, कोणाचा साडेचार सुद्धा असतो, कोणाचा पाच असतो, कोणाचा सव्वा पाच असतो, कोणाला थो थोडंसं लूज आवडतं, कोण फिट्ट वापरतं, त्या पद्धतीने तुम्ही इथे दंडघेर मार्किंग करून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. इथे मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि पुढच्या बाजूला दोन इंचावरती एक मार्किंग करून घेते. का दोन इंच जास्त घेत जा, नेहमी लक्षात ठेवायचं आहे, कारण की बऱ्याच वेळा काय होतं धागे निघतात, ते आपल्याला व्यवस्थित सरळ लाईनीमध्ये कट करून घ्यावं लागतं त्यासाठी. आणि जरी ब्लाऊज तुमचा फिट्ट झाला तर उसवायला आपल्याला सोपं पडतं आणि ह्या बाजूला आपली बॉक्स फिटिंगसुद्धा असते, त्यासाठी कंपल्सरी तुम्ही दोन इंच मार्किंग इथे करून घेत जा. दंडघेर आहे तेवढा टाका तुमचा मोजून आणि इथे दोन इंच कंपल्सरी मार्जिन ठेवायला फक्त विसरू नका, ते लक्षात ठेवायचं आहे. आता ह्या बाजूला ही आपली पूर्ण बंद बाजू आणि ही आपली पूर्ण ओपन बाजू आहे, लक्षात ठेवा. इथून आतमध्ये कंपल्सरी आपल्याला ते घ्यावं लागतं प्रत्येक साईजमध्ये सुद्धा एक इंच एक इंच लक्षात ठेवा. हे झालं मार्किंग इथे व्यवस्थित. आता बाहीची उंची इथे आपली पाच तयार होणार आहे, लक्षात घ्या. मग वरून येणारं माप इथे आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, अडीच इंच लक्षात ठेवा. इथून इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे मार्किंग बाहीच्या उंची अनुसार सुद्धा असतं, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे, ते लक्षात ठेवा. इथून इथे आता इथून आतमध्ये कंपल्सरी आपल्याला दोन इंच मार्किंग करून घ्यावं लागतं. का? कारण की बऱ्याच वेळा काय होतं आपला मुंडा पुढे मागे होतो, त्यासाठी ते मार्किंग असतं. असं लाईन ओढून घ्यायची आहे दोन इंचापर्यंत. हे पहा अशा पद्धतीने इथे असं मार्किंग करून घ्या. इथे मी दोन इंच घेतलेलं आहे, हे पहा अशा पद्धतीने. तुम्ही सुद्धा बाही कट करताना अशा पद्धतीने लिहून घेत जा, म्हणजे समजायला पटकन ते सोपं पडेल. आता इथे आपल्याला परफेक्ट बाहीचा आकार द्यायचा आहे, ते लक्षात घ्या. इथून इथपर्यंत ते लक्षात ठेवा. आता इथून हे पहा थोडासा उंच असतो, अशा पद्धतीने द्या, तुम्हाला नक्की जमेल. हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी एकदम हलक्या हाताने द्यायचा इथपर्यंत, इथून थोडासा उंच घेऊन अशा पद्धतीने इथपर्यंत आकार द्यायचा. आता हा झाला वरचा म्हणजे पाठीच्या बाजूचा आकार असतो, ते लक्षात ठेवा. आता इथे बघू शकता थोडासा खोलगट, हे पहा अशा पद्धतीने. मग वरती वरती घ्यायचं, हे पहा कमी कमी करत घ्यायचा, इथून एकदम सोपं आहे इथपर्यंत द्यायचा. एकदम सोपी पद्धत आहे, हे तुम्हाला नक्की जमणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुरुवातीला द्या, नंतर असं मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा नंतर असं तुम्ही मार्किंग करून घेऊ शकता. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे हा झाला पाठीच्या बाजूचा जोडताना येतो, ते लक्षात ठेवा. म्हणजे पाठीमागच्या मुंड्याला हा आकार जोडला जातो आणि हा आकार असतो ना इथला खोलगट थोडासा, तो पुढच्या बाजूला म्हणजे पुढच्या मुंड्याला आपल्याला जोडला जातो, ते लक्षात ठेवा. आता इथे बघू शकता, हे पहा असं वरती घ्यायचं, हे पहा बघू शकता असं वरती घ्या आणि इकडच्या बाजूला द्या, म्हणजे पटकन तुम्हाला ते जमेल. इथे मी तुम्हाला खूप सोपी पद्धत समजून सांगितलेली आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही बाहीचा आकार द्या, तुम्हाला नक्की जमणार आहे. आता इथे काय करायचं, हे आपण दोन इंचाचं मार्किंग केलेलं आहे का, असा पट्टीचा वापर करा किंवा टेपचा वापर करा. अशी लाईन ओढून घ्यायची आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता लक्षात ठेवायचं आहे, बऱ्याच वेळा काय होतं बाही उलटी जोडली जाते, लक्षात ठेवायचं आहे की खोलगट बाजू नेहमी पुढच्या बाजूला असते, ते लक्षात ठेवा. आता इथे नेहमी खोलगट बाजूला असं फक्त एकाच बाजूला मार्किंग करून घ्यायचं असतं, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे बरोबर व्यवस्थित आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे, बघू शकता इथून हे पहा असं कट करून घ्या. आता इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी हे दोन्ही सुद्धा पकडून कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाश आपल्याला अशाच पद्धतीने पेपर कटिंग करून ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि मध्यावरती नेहमी मार्किंग करून घ्यायला विसरायचं नाहीये, कारण की बाही जोडताना आपण नेहमी मध्यापासूनच सुरुवात करत असतो. हे पहा हा झाला मध्य. वाटलंच तर काय करत जा, हे पहा असं मार्किंग करून ठेवत जा. म्हणजे तुम्हाला जर ब्लाऊज पिसावरती जर अशी तुम्ही बाही ठेवली तुम्हाला हे पहा बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग करायला एकदम असं सोपं पडेल. आणि ते डायरेक्टली तुम्ही असं मध्यावरती सुद्धा मार्किंग करू शकता, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे पुढच्या बाजूचा आकार म्हणजे हा खोलगड आलं लक्षात. आता इथून हे दोन इंच मार्किंग केलं का त्याच्या पुढे हे पहा ही लाईन आहे ना, हे पहा इथून असा घ्यायचा. हे पहा बघू शकता इथे इथपर्यंत अशा पद्धतीने बघू शकता आपला इथे आकार सुद्धा व्यवस्थित आलेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने नक्की पेपर कटिंग करून ठेवायचा आहे आणि असाच बाहीचा परफेक्ट आकार द्यायचा आहे. इथे बघू शकता व्यवस्थित आपली बाही कट झालेली आहे आणि इथे आपला आकार सुद्धा बघू शकता एकदम असा व्यवस्थित आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की बाही कटिंग करून ठेवायची आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहे आणखीन मोठी बाही जर तुम्हाला कट करायची असेल तर कशा पद्धतीने आपल्याला कट करायची आहे, वरून येणारं माप म्हणजे बाहीच्या उंची अनुसार असतं ते कसं घ्यायचं असतं आणि कसा बाहीला आकार द्यायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की समजून सांगणार आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.